नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. श्रावण स्पेशल इथे मी कापसाच्या फुलवाती बनवून घेतलेल्या आहेत आणि ह्या फुलवाती अगदी सोप्या पद्धतीने सुगंधित कशा बनवाव्या अगदी घरचे घरी, तेही आपल्या शुद्ध तुपामध्ये, तर याचा व्हिडिओ मी आज घेऊन आले आहे. तर गौरी गणपतीसाठी आपल्याला ह्या फुलवाती आरतीसाठी लागतात, तर बघूयात आपण त्या कशा बनवतात. इथे मी बाहेरूनच ह्या फुलवाती आणलेल्या आहेत, तुम्ही पाहिजे तर ह्या घरीही बनवू शकता. याला व्यवस्थित अशा पद्धतीने दुधाचा हात लावत आपल्याला व्यवस्थित याला कुंकाने कुंकाचं बोट लावत आपल्याला याला रंगवून घ्यायचं आहे. आपण आरती करताना शक्यतो हळदी कुंकू लावतो वातींना, तर त्याच्याऐवजी अशा पद्धतीने लावलं तरी हरकत नाही, किंवा एक हळद एक कुंकू असं केलं तरी हरकत नाही. तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही ह्या वाती रंगवू शकता. ज्याप्रमाणे आपण माळा वस्त्र रंगवतो त्याच पद्धतीने ह्या फुलवाती जर रंगवल्या तर इथे डार्क कुंकाचा वापर केलेला आहे मी. तुम्हाला रेड जर कुंकू वापरायचं असेल तर वापरू शकता. अशा पद्धतीने ह्या वाती मी पूर्ण रंगवून घेतलेल्या आहेत. इथे साजूक तूप वापरलेलं आहे मी, तर इथे दोन चमचे साजूक तुपाचा वापर केलेला आहे. जितक्या वाती असतील त्या प्रमाणात तुपाचा वापर करावा. आणि इथे मी एक मेणबत्ती घेतलेली आहे. माझ्याकडे साधी मेणबत्ती नव्हती, त्यामुळे मी इथे बर्थडेची अशी एट नंबरची जी मेणबत्ती आहे ती घेतलेली आहे. तर इथे तुम्ही वनस्पती तुपाचा जरी दोन चमचे वापर केला तरी हरकत नाही. काय होतं, वनस्पती तुपाने ह्या वाती छान घट्ट सेट होतात, तसं साजूक तुपाने थोड्या वेळातच त्या वितळायला किंवा ते तूप पातळ व्हायला सुरुवात होते. त्यामुळे इथे मी मेणबत्तीचा वापर केलेला आहे. तुम्ही आपल्या वनस्पती तुपाचा दोन चमचे वापर केला तरी हरकत नाही, म्हणजे ह्या वाती छान सेट होतील. तर बघू शकता हे छान तूप वितळेपर्यंत, म्हणजे याच्यातली जी मेणबत्ती आहे ती वितळेपर्यंत छान हे तूप मी इथे गरम करून घेतलेलं आहे. तर हे तूप छान गरम झालेलं आहे. यामध्ये मी इथे जे मोगऱ्याचं अत्तर आहे ते मी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. याच क्षणी तुम्ही भीमसेन कापूर कापराची पावडर यामध्ये ॲड करू शकता. माझ्याकडे कापूर नसल्यानं मी इथे फक्त अत्तराचा वापर केला आहे. इथे तुम्ही बघू शकता वाती सेट करण्यासाठी इथे चॉकलेटचा डबा असो किंवा मग जे आईस ट्रे असतो आपल्याकडे तो तर सगळ्यांकडेच असतो, किंवा कुठल्याही एका झाकणामध्ये किंवा छोट्या वाटीमध्येही तुम्ही या फुलवाती सेट करू शकता. तर ह्या ज्या गरम तुपामध्ये म्हणजे ही आरती करताना आपण ही वात लावली तर अतिशय छान वास येतो. तर घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने ह्या वाती तुम्ही अशा पद्धतीने बनवू शकता.
तर अशा पद्धतीने सगळ्या वाती मी इथे या आईस ट्रेमध्ये ॲड करून घालून घेतलेल्या आहेत. तर यामध्ये आपल्याला वरून थोडं थोडं तूप घालून घ्यायचं आहे. ह्या वाती आपल्याला थोड्याच वेळात छान सेट होतात, पण नुसत्याच जर साजूक तुपाचा वापर केला तर त्या अशा पातळ होतात, सेट होत नाहीत. म्हणून एकतर थोडीशी मेणबत्ती किंवा वनस्पती तुपाचा वापर तुम्ही करू शकता. भीमसेन कापूर मात्र जरूर ॲड करा, अतिशय सुंदर असा त्याचा वास येतो. नसेल तर एखादं अत्तर असेल तरी तुम्ही वापरू शकता. तर हे जे तूप आहे हे मी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तर छान हे थोड्याच वेळात अगदी बाहेरच छान सेट होतं. तर बघू शकता दिसायलाही किती सुंदर दिसतंय हे रंगवल्यामुळे. तर एका छोट्या वाटीमध्ये इथे गौरीसाठी तुम्ही आपण सात सात वातींचं, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असेल, पाच कोणी वाती लावतं, कोणी सात लावतं, कोणी चौदा असेल तर चौदा लावतं. तर जशा पद्धतीने तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसे एका छोट्या वाटीमध्ये किंवा झाकणामध्ये अशा वाती तुम्ही सेट करून ठेवू शकता, जेणेकरून आरतीच्या वेळी ऐनवेळी घाई होत नाही किंवा ते एकत्र वाती मोजायला वेळ लागतो. त्यामुळे असाच जर आपण सेट करून ठेवला तर आरती करताना घाई होणार नाही आणि ह्या वातीही छान सेट होतील. तर बघू शकता दिसायलाही वाती अतिशय छान दिसतात आणि सुगंधित अशा आहेत. वरून थोडंसं तूप ह्या वाटीमध्ये ॲड करून घेतलेलं आहे आणि या वाटीमध्येच आपल्याला याला सेट करायला ठेवायचं आहे. तर बघू शकता या फोर्कच्या मदतीने अगदी थोड्याच वेळात मी ह्या वाती छान काढून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने ह्या वाती निघतात. अजून थोड्या वेळ ठेवल्या तर ह्या छान घट्ट होतील. अशा पद्धतीने एका डब्यामध्ये ह्या वाती सेट करून ठेवा, जेणेकरून आरतीच्या वेळी घाई होणार नाही आणि ही वात लावली तर अतिशय सुगंधित अशा ह्या वाती तयार होतात, अगदी विकतच्यासारखं. बाहेर आपल्याला माहिती नाही काय मिसळलेलं असतं काय नाही, त्यामुळे ह्या वाती नक्की तुम्ही घरी ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने ह्या वाती रेडी झालेल्या आहेत. दिसायलाही छान सुगंधित आणि शुद्ध तुपाच्या ह्या वाती नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.